मागच्या भागात आपण पाहिले होते की तन्वीला रेयांशने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला होता. आता पुढे तन्वीच्या डोळ्यात नकळत अश्रू दाटले. अयांशने आपल्या हाताची मूठ घट्ट दाबली. तो संतापाने रेयांशकडे बघत होता. रेयांश त्याच्या नजरेला सामोरा जाऊ शकत नव्हता. पुढे येताच रेयांशच्या गालावर जोरात थप्पड बसली. पण यावेळी ही थप्पड अयांशने मारली होती. अयांशचा चेहरा संतापाने लाल झाला होता. रेयांश थोडा सावरत म्हणाला, भाऊ तुम्ही काय या मुली करता? तो वाक्य पूर्ण करतो न करतो तोच अयांशने त्याच्या कॉलरला धरला आणि संतापाने म्हणाला, व्यवस्थित बोल, ती माझी पत्नी आहे आणि तुझी वहिनी, त्यामुळे स्वतःच्या मर्यादेत राहा. हे ऐकून रेयांश संतापाने ओरडला, आणि तू हे विसरू नकोस की ती आधी माझी होणारी होती. हे ऐकून अयांशचा राग अजूनच वाढला. तन्वी घाबरून त्या दोघांकडे पाहत होती. त्यांच्या आवाजाने घरातले इतर सदस्यही बाहेर आले. दोघांना भांडताना पाहून सगळे थक्क झाले. रेयांशच्या वाक्यावर अयांश संतापाने म्हणाला, होणारी होती पण लग्नाआधी पळून गेला होतास ना, त्यामुळे आता गप्प बस, नाहीतर मी जे आतापर्यंत आठवण ठेवून आहे ते विसरून जाईन. रेयांश पूर्णपणे शांत झाला. अयांशने त्याला जोरात ढकलून दिलं, ज्यामुळे तो थेट जमिनीवर कोसळला. तो अजूनही त्याच्याकडे रोषाने पाहत होता, पण तेवढ्यात हॉलमध्ये एक कठोर आवाज घुमला, हे काय चाललंय? सुबोधजींच्या आवाजाने तन्वी, अयांश आणि रेयांश तिघही खाली बघू लागले. खाली येणारी तन्वी गप्प राहिली, पण अयांश बोलू लागला, तुमच्या लाडक्या मुलाला समजवा, पुढच्या वेळेस जर त्याने तिला हात लावण्याचा प्रयत्न केला तर. पण त्यांचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच एक जोरदार थप्पड हॉलमध्ये घुमली आणि क्षणात संपूर्ण हॉल निस्तब्ध झाला. रेयांश हात गालावर ठेवून उभा होता, तर सुबोधजींच्या डोळ्यात प्रचंड संताप दिसत होता. सगळे थक्क झाले होते. रेयांशच्या प्रत्येक लहान मोठ्या हट्टाची त्याने नेहमीच पूर्तता केली होती, मग तो योग्य असो किंवा अयोग्य. अयांश कधीही त्यांच्याजवळ नव्हता. जरी तो घरात असला तरी त्यांच्यापासून दूरच राहायचा. पण रेयांश, त्याच्यावर त्यांनी नेहमीच प्रेमाचा वर्षाव केला. त्यामुळेच सगळ्यांसमोर त्यांनी त्याला अशी थप्पड मारणं खरंच धक्कादायक होतं, कारण त्यांनी कधी त्याच्याशी मोठ्या आवाजात सुद्धा बोललं नव्हतं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळाच संताप दिसत होता. रेयांशकडे पाहत त्यांनी त्याला झडकारत जवळ ओढलं आणि प्रचंड रागाने ओरडले, नात्यांची मर्यादा ओलांडताना लाज वाटली नाही? जर पुन्हा अशी बेशर्मी केलीस ना तर यात ठेव. मोठ्या भावाच्या पत्नीचा सन्मान करायला शिक, नाहीतर या घरात तोंड दाखवू नकोस. तन्वी आणि अयांशसाठी हे सर्वात जास्त धक्कादायक होतं, तर स्वतः रेयांशसाठी हा मोठाच आघात होता. सुबोधजींचे हात रागाने थरथरत होते. ते पूर्णपणे संतापाने थरथरत होते. त्यांना असं पाहून रेयांशने हळू आवाजात म्हटलं, सॉरी डॅड. पण सुबोधजी काहीच बोलले नाहीत. त्यांचा राग अजूनही ओसरलेला नव्हता. सौरवीजीने नेहमीप्रमाणे यावेळी ही टिप्पणी केली, कमाल आहे ही मुलगी. आधी एकाला फिरवले होते, आता दोघा भावांना एकत्र गुंतवते आहे.
चुप, एकदम चुप रहा, सुबोधजी संतापाने थरथरत ओरडले. शालिनीजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या पुढे जाणार इतक्यात सुबोधजींनी हाताने इशारा करत त्यांना थांबवलं आणि म्हणाले, अतुल, गाडी काढून ठेव, मी येतो. एवढं बोलून ते आपल्या खोलीकडे निघून गेले. पण तन्वीची नजर त्यांच्या रागाने थरथरत्या हातांवर होती. अमायराकडे पाहत सौरवीजी म्हणाल्या, या घरात दोघं भाऊ फक्त स्वतःच्या गोष्टी पाहतात. त्यांना छोटी बहीणसुद्धा आहे हे लक्षात येत नाही. त्या काही न बोलता निघून गेल्या. रेयांश तन्वीला रोषाने बघत आपल्या खोलीत निघून गेला. शालिनीजी खोलीत आल्या. सुबोधजी अजूनही राग आवरत होते. ऐका, राग करू नका, तब्येत बिघडेल, त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या. पण हे ऐकताच सुबोधजींचा संताप अधिकच वाढला. त्यांनी मागे वळून त्यांचा गळा पकडत त्यांना दाराशी लोटलं आणि दात खात म्हणाले, म्हणूनच मला बायकांना जास्त सवलत द्यायला आवडत नाही. हद्दीत राहायला शिकला आहात इतक्या वर्षात, जरा तुमच्या सुनेलाही शिकवून द्या. शालिनीजींना गुदमरल्यासारखं वाटू लागलं, म्हणून त्यांनी त्यांचा गळा सोडला आणि कठोर आवाजात म्हणाले, आजकाल एकही काम धड होत नाही तुमच्याकडून. मेंदूत नक्की काय चाललंय? तुम्ही इतका राग का करताय? मग माझं काही ऐकत नाही तो. तुम्हाला माहिती आहे तरीही माझ्यावर राग काढताय, त्या हलक्या आवाजात म्हणाल्या. हे ऐकून सुबोधजींच्या चेहऱ्यावर एक कठोर भाव उमटला. रेयांश संतापाने विव्हळ झाला होता. त्याने आज तन्वीला धडा शिकवायचं ठरवलं होतं. पण हे काय झालं? त्याने कधीच विचार केला नव्हता की त्याच्या वागण्यावर त्याचे डॅड त्याच्यावर एवढे चिडतील. त्याच्या डोक्यात आता फक्त एकच विचार होता, त्या मुलीमुळे झालेल्या या अपमानाचा हिशोब मी पूर्ण करणारच. त्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा क्रोधाचा ज्वालामुखी भडकत होता. शालिनीजी आत आल्या. रेयांश, काय हा उद्दामपणा? तुला कळत नाही काही? माहिती आहे ना त्यांचा स्वभाव? समजून घे बेटा, हे चुकीचं आहे. कोणत्याही मुलीशी असं वागणं चुकीचं आहे. आणि तन्वी तर तुझी वहिनी आहे. स्त्रियांचा सन्मान करायला शिक. हे ऐकताच तो चिडून बोलला, मॉम प्लीज, मला आता फेमिनिझम किंवा नारीवादाचे भाषण ऐकायची इच्छाच नाही. तन्वी रात्रीपर्यंत गोंधळलेली होती. आज सुबोधजींनी जी प्रतिक्रिया दिली ती काहीतरी असामान्य होती. पण नेमकं त्यांना एवढा राग का आला? ती अयांशच्या येण्याची वाट पाहत होती. जसा तो खोलीत आला तिने पटकन सांगितलं, मी आधीच सांगते, तुझ्या भावाने जे केलं त्यावर मला बोलू नकोस. त्याने तिला एक नजर टाकली आणि शांत स्वरात म्हणाला, मला माहिती आहे. हे ऐकताच तिने एक हलकीसा सुटकेचा श्वास घेतला. जणू तिच्या मनावरचा मोठा भार हलका झाला होता. पण का का तिने त्याला स्पष्टीकरण दिलं, जेव्हा त्याने काही विचारलंच नव्हतं? हेच अयांशच्या मनातही होतं. तो शांत स्वरात म्हणाला, जसं तुला मला हे समजावून सांगायची गरज नव्हती. आपल्या नात्याचा आधार फक्त एक दिखावा आहे. आणि इथे तरी कोणी आहे का? हे ऐकताच तन्वीचा चेहरा उतरला, पण ती काही बोलू शकली नाही. म्हणूनच चिडून ती म्हणाली, तुम्ही सगळेच डोकं फिरवू आहात, दिखावटी माणसं.
ती अशी चिडल्याचं पाहून अयांशच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू उमटलं. खूप बोलणाऱ्या लोकांना कधी कधी समजतच नाही त्या आधीच काय बोलून गेलेत. What do you mean? मी खूप बोलते? तन्वीने तोंड फुगवत विचारलं आणि लगेचच पलंगावर ठेवलेलं कुशन उचलून त्याच्यावर फेकलं. अयांशने पटकन ते पकडलं आणि म्हणाला, अगं तू मारतेस का? पण त्याने एवढं बोलायच्या आधी दुसरं कुशन त्याच्या चेहऱ्यावर आदळलं आणि थेट जमिनीवर पडलं. आणि जे कमी बोलतात ना ते स्वतःशीच बोलत असतात. आणि तुला काय माहीत, तुझ्यासोबत बोलण्यात काही उपयोगच नाही, तन्वी संतापाने म्हणाली. अयांशने ते कुशन उचलून पलंगावर ठेवलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, फायनली काहीतरी बरोबर झालं. तन्वी गप्प बसली. तिच्याकडे पाहत तो पुन्हा म्हणाला, विश्वास एकदा तुटला की पुन्हा ठेवणं कठीण असतं. माहिती आहे. फक्त 6 महिनेच राहायचं हेही मला माहीत आहे. तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत, इथपर्यंत की मी पेपर्सही तयार करून देईन. पण आपण पुन्हा आधीसारखे मित्र होऊ शकतो का? ती काहीच बोलली नाही, फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. तो तिच्या नजरेत पाहत पुढे म्हणाला, मी स्पष्ट बोलतो. मला माहीत नाही मी तुझ्यावर पुन्हा विश्वास ठेवू शकेन का. आधीसारखं काही होऊ शकत नाही आपल्यात अयांश, पण मी प्रयत्न करेन. हे बोलून ती गप्प बसली आणि बेडवर जाऊन झोपली. तिला पाहत अयांश हळूच म्हणाला, एवढंच खूप आहे. तन्वीने ऐकलं पण काही उत्तर न देता डोळे मिटले. अयांशने लाईट बंद केली आणि सोफ्यावर जाऊन झोपला. थोडंसं का होईना पण ते पुन्हा आधीसारखे होत होते. पण अयांशसाठी फक्त मैत्री नव्हती, प्रेमही होतं. हे नातं तो कसं निभावेल हेच विचार करता करता त्याला झोप लागली. सकाळच्या चाहुलीनेच शालिनीजी उठल्या होत्या. घरात काम करणारे नोकर होते, पण नेहमीप्रमाणे पूजा करून त्यांनी पटकन सुबोधजींसाठी चहा बनवायला सुरुवात केली. 5 वाजताच त्या चहाचा कप हातात घेऊन खोलीत पोहोचल्या. सुबोधजी त्यांच्या ठरलेल्या वेळेनुसार उठले होते. शालिनीजींनी चहा टेबलवर ठेवला तेव्हा त्यांनी काही न बोलता तो उचलला. चहा पीत असताना शालिनीजी हळू आवाजात म्हणाल्या, काल तुम्ही खूप प्यायले होतात, डोके दुखत नाही ना? सुबोधजींनी एक कटाक्ष टाकला आणि चहाचा कप तसेच उचलून पलंगावरून उठले. दुसऱ्या दरवाजाने बाहेर जाऊन लॉनमध्ये निघून गेले. शालिनीजींनी खोल श्वास घेतला आणि त्या देखील शांतपणे खोलीबाहेर आल्या. तन्वीच्या बोलण्यावरून अयांशला समजले होते की आधी त्याने तिचा विश्वास जिंकणे गरजेचे आहे, तेव्हाच ती पुन्हा आधीसारखी वागेल. Good morning. अयांशच्या आवाजाने तन्वी अर्धवट उठली, डोळे उघडले आणि फक्त हलक्या आवाजात म्हणाली, हम्म. उबासी देत तिने परत डोळे मिटले आणि उशी मिठी मारून चेहरा झाकला. तिला पाहून अयांश हलकेसे हसला, स्वतःशीच काही पुटपुटला आणि मग डोकं झटकत उठून गेला. तो ऑफिसला निघत असताना तन्वीने विचारले, एक गोष्ट सांगायची होती. कालच्या नंतर ते तुला काही विचारायची गरज नाही. तुला जे योग्य वाटेल ते करू शकतोस. असं कर, मी बघून जातो. अयांशने तिचं वाक्य अर्ध्यातच तोडत सांगितलं, जे ऐकून तन्वी काहीशी निर्धास्त झाली. रेयांशच्या खोलीत अयांश गेला तेव्हा तो अजून झोपलेला होता. अयांशने टेबलवर ठेवलेला पाण्याचा जग उचलला आणि थेट त्याच्यावर पाणी टाकले.
उठतोस का? त्याच्या बोलण्याआधीच पाण्याने भिजल्यामुळे रेयांशची झोप उघडली. काय आहे? कोण हा वेडा? रेयांश चिडून म्हणाला. पण अयांशला पाहून तो संतापाने त्याच्याकडे बघू लागला. इतकं पिऊ नकोस की रात्री तुला भानच राहणार नाही. स्वतःला मर्यादेत ठेव, अयांशने इशारा दिला. हे ऐकून रेयांश तावातावाने म्हणाला, तुम्ही ना त्या बायकोसाठीच वेडे झाले आहात. पाहिलं ना तिला कशी आहे? मी तर सोडाच, तुम्ही स्वतःच तिचा नवरा आहात. तरीही माहीत नाही स्वतःला काय समजते ती. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असूनही इतकी मिजाज दाखवते आहे. मला वाटतं त्या दिवशी मला तिथे जायलाच नको होतं. जर माझं लग्न झालं असतं ना तर तिचा सगळा अहंकार मी ठिकाणावर आणला असता. आणि तुला वाटतं मी तुझं लग्न होऊ दिलं असतं तिच्यासोबत? अयांशच्या डोळ्यात राग चमकला. काहीतरी आठवत रेयांश गोंधळून गेला आणि म्हणाला, एक मिनिट, एक मिनिट, इथं काय प्रकार चाललाय? काही सेकंद विचार करून तो पुन्हा कटाक्षाने म्हणाला, तुम्हाला आधीच काही माहीत होतं का? म्हणूनच तुम्हाला एवढं लागतंय? तिला कुणी स्पर्श करावा हेही तुम्हाला सहन होत नाही. पण बिचारे, तुमच्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा तरी तिने पूर्ण करू दिल्या का? अयांशने जोरात रेयांशला पलंगावरून ओढून जमिनीवर आपटले. आता तरी अक्कल आली का? कान उघडून ऐक, तू काही समजणार नाहीस, कारण तुझ्या डोक्यात फक्त घाण भरली आहे रेयांश. मुलगी ही कोणताही टिश्यू पेपर नाही की जेव्हा पाहिजे तेव्हा वापरून फेकून द्यायचा. युज्ड अँड थ्रो ही तुझी सवय असेल, पण ती एक मुलगी आहे, कोणती वस्तू नाही की फक्त गरजा भागवण्यासाठी वापरायची. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेव, पती पत्नीच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नकोस. हे काल तूच सांगितले होते ना? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि 6 महिन्यांनी ती मुक्त होईल. पण याचा अर्थ असा नाही की तू काहीही करू शकतोस. जर तसं काही केलंस ना तर यावेळेस तुझा हातच नाही राहणार. आणि हे विसरू नकोस की तू माझाच भाऊ आहेस. अयांशच्या आवाजात जो राग आणि कळकळ होती त्यामुळे रेयांशला आपल्या शंकेवर विश्वास बसू लागला. अयांश निघून गेल्यावर तो स्वतःशीच पुटपुटला, म्हणजे माझा भाऊ प्रेमात पडला आहे. पुढच्या क्षणी तो हसला, पण मीही तिच्यावर प्रेम करतो. मला ती त्याच्यापूर्वी हवी, माझ्या बेडवर. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक उमटली. अयांश गेल्यावरही तन्वी अजूनही त्या खोलीत होती. थोड्या वेळाने तिने पुस्तकांच्या रॅकमध्ये जाऊन काहीतरी शोधले. एक पुस्तक बाहेर काढताच काही कागद खाली पडले. तिने वाकून ते उचलले आणि ते पाहून ती शांत झाली. रात्री जेव्हा अयांश परत आला तेव्हा तन्वी झोपलेली दिसली. कोणताही आवाज न करता त्याने कपडे बदलले. जेवण झाल्यावर तो खोलीत परत आला तेव्हा ती जागी होती. उठलीस का? त्याने विचारले. तन्वीने त्याच्याकडे खोल नजरेने पाहिले आणि म्हणाली, साईन करून झाले, आता तूही कर. हे ऐकता क्षणभर अयांश थबकला, पण तो हलकं हसत मान हलवत म्हणाला, हो, मी कॉन्ट्रॅक्टच्या कागदपत्रांची तयारी आधीच करून ठेवली होती. त्यात तुझ्या सर्व अटी नमूद आहेत. जशा तुझ्या इच्छा तसंच होईल. त्याच्या बोलण्यावर तन्वीने फारशी प्रतिक्रिया दिली नाही, पण तिला ती लग्नाची वेळ आठवू लागली. ते साईन करताना थरथरणारे हात आठवताच ती म्हणाली, कर साईन. करतो, अयांश म्हणाला, पण आतून त्याला काहीतरी तुटत असल्यासारखं वाटत होतं. त्याने ते कागद उचलले आणि सोफ्याजवळ टेबलावर ठेवले. हे घे पेन. तन्वीने पुढे सरसावत त्याला पेन दिला. अयांशने तो घेतला आणि साईन करत असतानाच तन्वी म्हणाली, अटी बघून तरी घे. मीच हे पेपर्स तयार केले आहेत. मला माहीत आहे काय लिहिलंय. असं म्हणत त्याने तिच्याकडे पाहतच साईन केले. तन्वी आश्चर्यचकित झाली. कधीही पती असल्याचा अधिकार दाखवणार नाहीस, मला हातही लावणार नाहीस आणि आपलं नातं पती पत्नीसारखं कधीच असणार नाही. हे ऐकून अयांश हलकसं हसला. हो. तन्वी अजूनही त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. जणू काही तिला विश्वासच बसत नव्हता. विश्वास ठेव तन्वी, आपण एकत्र आहे ते सुद्धा महिना आणि 6 दिवस झाले, पण मी तुला कधी स्पर्श केला नाही ना कोणती मर्यादा ओलांडली आहे. मला माहीत आहे की तू विश्वास ठेवत नाहीस, पण कमीत कमी यावर तर ठेवू शकतेस. त्याच्या या शांत बोलण्यावर ती काहीच बोलू शकली नाही. खरंच तो बरोबर बोलत होता. ते लग्न झाल्यापासून अनेकदा तिने स्वतः पाहिले होते. तो नेहमी स्वतःच पुढे गेलेला हात मागे घेत असे. जर त्याचाही रेयांसारखा उद्देश असता तर तो इतका संयम ठेवला असता का? हे सगळं विचार करून ती म्हणाली, हो खरंच, तू कधीच सीमा ओलांडली नाहीस आणि तुझ्या डोळ्यात ती घाण नाही. मी विश्वास ठेवते. काश सगळे तुझ्यासारखे असते. अयांशने हे ऐकले तेव्हा क्षणभर त्यालाही विश्वास बसला नाही. पण तन्वीने पुन्हा विचारले, पण एक गोष्ट कळली नाही. जर तुला हे सगळं नकोच होतं तर मग लग्न का केलंस? एकदा पुन्हा लग्नाचा विषय निघताच तो शांत झाला. हे पाहून तन्वी हसली. महान राणा कुटुंबाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी, बरोबर? हे ऐकून अयांशने हलक्याशा आवाजात म्हटले, हो, पण मी काकांना खरं सांगितलं होतं. हे ऐकताच तन्वी आश्चर्यचकित झाली. तिच्या डोळ्यात मोठं आश्चर्य उमटलं. खोटं खोटं बोलतोयस? यावर अयांशने शांत स्वरात उत्तर दिलं, तुला कधी सांगितलं नाही कारण त्यासाठी वेळ नव्हता. मला काही चुकीचं करायचं नव्हतं. मी तुला मनापासून मैत्रीण मानतो आणि नेहमी तुझं भलंच करणार आहे. तन्वी, मी तुझ्यासाठी जे काही शक्य असेल ते करीन, पण तुला कुठलीच वेदना होऊ देणार नाही. त्याच्या बोलण्यावर तन्वी त्याच्याकडे स्तब्ध पाहत राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तिला असं वाटत होतं की तिचं कोणीच नाही, पण त्याच्या या शब्दांनी तिच्या मनात आपलेपणाची भावना दाटून आली. शालिनीजी आजही नेहमीप्रमाणे रात्री खोलीत आल्या तेव्हा सुबोधजी अंथरुणावर झोपले होते. त्यांना पाहताच त्यांनी दुसरी बाजू फिरवली. हे पाहून शालिनीजींच्या डोळ्यात पाणी आलं. त्या अंथरुणावर झोपायला जात होत्या तेव्हाच सुबोधजी उठून बसले आणि उशी घेत खोलीतून बाहेर निघाले. शालिनीजींनी काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ते निघून गेले होते. त्यांच्या ओलावलेल्या डोळ्यातलं दुःख अधिकच वाढलं. बिछाण्यावरून खाली उतरून त्यांनी उशी घेतली आणि तसेच जमिनीवर झोपल्या. त्यांचे डोळे अलगद मिटले. सकाळी जेव्हा सुबोधजी खोलीत आले तेव्हा शालिनीजी अजूनही तशीच जमिनीवर झोपलेली होती. काही क्षण ते तिला पाहत राहिले आणि मग तिरस्काराने हसत तिच्याजवळ जाऊन जोरात म्हणाले, खूपच आदर्श पत्नी आहेस शालू. तिची झोप उडाली आणि त्यांच्या बोलण्याने ती भावूक होऊन म्हणाली, का करताय असं तुम्ही?
तुला माहीत नाही? त्यांनी तिचा चेहरा निर्दयतेने पकडून दाबला आणि पुन्हा म्हणाले, मर्यादेत राहा. प्रश्न विचारायचा नाही, कारण उत्तर तुलाच माहिती आहे. शालिनीजीने खाली पाहिले तेव्हा सुबोधजीने तिचा चेहरा जोरात झटका दिला, ज्यामुळे तिचे डोके टेबलला लागले. शालू, त्यांच्या तोंडून अचानक निघून गेले. त्यांनी तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि तिच्या कपाळावर झालेली जखम पाहून हलक्या हाताने लालसर झालेल्या जागेवर स्पर्श करत म्हणाले, पाहिलंस, एवढ्या छोट्या जखमेचाही किती मोठा ठसा उमटतो. त्यांच्या या बोलण्याने शालिनीजी त्यांच्याकडे पाहू लागली. पण त्याचवेळी ते म्हणाले, भावना माझ्या डोळ्यात दिसणार नाहीत, कारण ना माझे डोळे एवढे परिणामकारक आहेत ना तू एवढी समजदार की समजू शकशील. ते उठून उभे राहिले तेव्हा शालिनीजीने हलक्या आवाजात विचारले, तुमची मानसिकता अशीच आहे का? काहीही जाणून न घेता तुम्ही निकाल लावता. केवळ प्रतिष्ठा, सन्मान आणि मर्यादा, फक्त ह्याच गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात. माझ्यावर राग काढलात, ठीक आहे, पण तन्वीच्या बाबतीतही असेच का केलेत? तिचे बोलणे ऐकून ते वळून म्हणाले, होय, मग काय चुकीचं बोललो? जास्त स्वातंत्र्य दिलं की बायका डोक्यावर चढतात. उर्मिलाजी खोलीत तन्वीसोबत होत्या. त्यांनी तन्वीला पाहत म्हणाल्या, तन्वी, एक काम कर, जरा तुझ्या सासूबाईंना घेऊन बाजारात जा. त्या घराबाहेर जात नाहीत, त्यांना थोडं बाहेर फिरव. त्यांचे बोलणं ऐकून तन्वीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने आनंदाने होकार दिला आणि शालिनीजींकडे जाऊन म्हणाली, आई चला, बाजारातून भाज्या आणूया. तन्वीचे बोलणे ऐकून शालिनीजींनी त्वरित नकार दिला. घराबाहेर जाण्याच्या कल्पनेनेच त्यांना अस्वस्थ वाटत होतं. तन्वीने पाहिले आणि पुन्हा आग्रह केला, चला ना, आजींनी सांगितलं आहे. शालिनीजींना नकार द्यायचा होता, पण तन्वीच्या हट्टापुढे त्यांना जावंच लागलं. बराच काळानंतर त्या बाहेर आल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. अमायरा जेव्हा घरी परतणाऱ्या शालिनीजींना आनंदाने हसताना पाहते तेव्हा तिला खूप आनंद होतो. बडी मम्मा, मला खूप आवडलं. ती आनंदाने त्यांना मिठी मारते. तिचं आणि शालिनीजींचं नातं आई मुलीचं होतं. ती आपल्या आईपेक्षा त्यांचीच अधिक काळजी घेत असे आणि आज त्यांना आनंदात पाहून तिचाही चेहरा आनंदाने फुलला होता. अयांशला त्याच्या आईच्या जवळ तन्वीचा वावर बघून समाधान वाटत होतं, कारण हे त्या दोघींसाठीही चांगलं होतं. तन्वी जरी सुरुवातीला या कुटुंबावर सूड उगवायचा निर्धार करून आली होती, तरी शालिनीजी आणि उर्मिला आजींमुळे ती हळूहळू त्या घराशी जोडली जात होती. मात्र सुबोधजी आणि रेयांशसाठी तिच्या मनातील तिरस्कार अजूनही कायम होता. सुबोधजी खोलीत बसून शालिनीजींची वाट पाहत होते. जसेच ते आत आल्या त्यांनी टेबलवरचे पाणी उचलले आणि थेट त्यांच्या तोंडावर उडवले. त्या घाबरल्या, पण सुबोधजींकडे पाहताच त्यांनी काहीही न बोलता मान खाली घातली. मी काय सांगितलं होतं तुला? घराबाहेर जायचं नाही. त्यांच्या थरथरत्या आवाजात प्रचंड राग होता. त्या काही बोलणार इतक्यात त्यांनी हातातील काचेचा ग्लास जमिनीवर आपटत पुन्हा ओरडून विचारले, सगळं विसरत चालली आहेस? सुनेचा प्रभाव वाढतोय ना तुझ्यावर? आता तीच तुला शिकवणार का? ते तिच्या दिशेने पुढे येतात शालिनीजी घाबरून म्हणाल्या, नाही नाही, मी नाही जाणार, काहीच करणार नाही. तुम्ही काही करू नका.
सुबोधजी तिच्या बोलण्याने स्तब्ध झाला आणि दात ओठांवर घट्ट दाबत म्हणाला, आपल्या सीमा लक्षात ठेवा, नाहीतर त्याची मोठी किंमत मोजावी लागेल, हे लक्षात असू द्या. त्याने कसाबसा आपला राग आवरला आणि उठून बेडवर जाऊन पडला. पण शालिनीजींच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. अयांश आपल्या कामात इकडे व्यस्त होता. जसा तो मोकळा झाला तसा कधीपासून शांत बसलेली तन्वी त्याला विचारल्याशिवाय राहू शकली नाही. एक सांग ना, आजींनी सांगितलं की आई बाहेर जात नाही का? हे ऐकून तो स्वतःच आश्चर्यचकित झाला. काय? पण नंतर अचानक स्थिर झाला. मला माहीत नव्हतं. त्याने फक्त एवढंच म्हणत पूर्ण शांतता स्वीकारली. तन्वीला पुन्हा जाणवलं की तो इथे नव्हता, त्यामुळे त्याला हे कसं कळणार? तिने आता शांत स्वरात म्हणाली, पण आज ना ती खूप आनंदी होती. हे ऐकताच अयांशच्या चेहऱ्यावरही काहीसं समाधान उमटलं. तो तिला पाहत राहिला. तिने स्वतःच ठरवलं होतं की ती या कुटुंबाचं आयुष्य कठीण करेल, पण आता तीच शालिनीजी आणि उर्मिलाजींशी जोडली जाऊ लागली होती. तिच्या मनातील राग त्यांच्या प्रेमासमोर कमी पडत होता. अरे कुठे हरवलास? तन्वीने त्याच्यासमोर हात हलवला तेव्हा तो भानावर आला. हां हां, तो अचानक म्हणाला, जे ऐकून तन्वीला जाणवलं की तो कुठल्या तरी विचारात हरवला आहे. त्यामुळे ती त्याच्या शेजारी सोफ्यावर थोड्या अंतरावर जाऊन बसली. अयांशने पाहिलं आणि तो तिथून उठायला लागला. तेव्हा तन्वी म्हणाली, नवऱ्याचा हक्क नाही देते, पण मैत्री तितकं चालेल. तिचं बोलणं ऐकून तो थोडा अचंबित झाला. तर तन्वी स्वतःच विचार करत होती, त्याच्यावर विश्वास ठेवू नये तरी कसा? आता माझं होतं तरी कोण? अशा परिस्थितीत तो जो प्रयत्न करतोय त्याकडे दुर्लक्ष तरी कसं करणार? अयांश अजूनही तसाच उभा राहिलेला पाहून तन्वी म्हणाली, बसणार नाहीस? तो काही न बोलता थोड्या अंतरावर बसला. दोघंही शांत होते. काही वेळाने तोच म्हणाला, यावेळी विश्वास नक्कीच तुटणार नाही, फरक काही पडणार नाही. तन्वी कुठेतरी हरवून म्हणाली. का कुणास ठाऊक, पण तिला वारंवार ते कागदपत्र आठवत होते ज्यावर स्वाक्षरी करताना तिचे हात थरथरत होते. तिनेच करार विवाहाची, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची अट घातली होती, पण अयांशने क्षणाचाही विचार न करता त्या कागदांवर सही केली. हे तिला आजही टोचत होतं. अयांशने पुन्हा तिला शांत पाहून स्वतःच विषय पुढे नेला. जर तुला वाटत असेल तर आणखी वेळ घेऊ शकतेस. त्यांचं बोलणं ऐकून तन्वी एकदम भानावर आली. किती वेळ उरला आहे? 4 महिने 22 दिवस, अयांशने कुठलाही भाव न दाखवता सांगितलं. तन्वी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा तो हलकासा हसला आणि म्हणाला, ती तारीख लक्षात होती म्हणून. तिने फक्त एवढंच उत्तर दिलं आणि काही वेळ शांत राहून म्हणाली, तुझ्या बाबांना डिवोर्सचा विषय ऐकून राग येईल. अगदी बरोबर, पण कॉन्ट्रॅक्ट पेपर्स तयार आहेत. 6 महिन्यांनंतर सगळं तसंच संपेल. काळजी करू नकोस, मी तुला कुठलाही त्रास देणार नाही.
तू तू पुढे जाऊ शकतेस. अयांशने बोलून घेतला आणि तो उठून उभा राहिला. हे बोलतानाही त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता आणि वेदना जाणवत होती. तन्वीने हे ऐकताच ती गप्प झाली. या विषयावरून लक्ष हटवण्यासाठी ती म्हणाली, तू कधीच सांगितलं नाहीस की तू इथे कधी राहिलाच नाहीस. मला वाटलं होतं की फक्त शिक्षणासाठी बाहेर गेला होतास. तिच्या या बोलण्यावरून त्याला समजलं की ती मुद्दाम विषय बदलत आहे, म्हणून तो परत बसला आणि हलकंसं हसत म्हणाला, तुझ्याशी जेव्हा बोलणं व्हायचं ती नेहमी शांत असायची. आठवतंय ना? फक्त आजीसमोर थोडी आनंदी दिसायची. हो. शालिनी आईला विचारते. एकदा विचारलं होतं, पण जास्त काही सांगितलं नाही. शालिनीजींचा उल्लेख होताच अयांश गंभीर झाला. त्या काही सांगणार नाहीत. असं कसं नाही सांगणार? तू अजून तन्वीला ओळखलं नाहीस. पहा, मी सगळं शोधून काढीन, ती आत्मविश्वासाने म्हणाली. तिचा ठाम स्वर ऐकून अयांशच्या चेहऱ्यावर नकळत एक हास्य उमटलं. मनात कुठेतरी एक नवी आशा निर्माण झाली. सकाळच्या पहाटे नेहमीप्रमाणे शालिनीजी पहाटे जाग्या झाल्या. सुबोधजींसाठी कपडे ठिकाणी ठेवून त्या स्वयंपाकघरात आल्या. नोकर अजून आले नव्हते, पण आतून काही आवाज ऐकू आला. त्या आश्चर्यचकित झाल्या. आत आल्यावर समोर तन्वीला पाहून त्या थक्क झाल्या. तन्वी? त्या आत आल्या तसे त्यांच्या तोंडून फक्त एवढंच निघालं. तन्वीने हसत उत्तर दिलं, गुड मॉर्निंग आई. भोगासाठी प्रसाद तयार केलाय, पूजा करूया? शालिनीजींनी हसून मान हलवली. दोघीही घरातील मंदिरात गेल्या. तन्वीने मंदिरातील घंटी वाजवायला घेतली तेव्हा शालिनीजी म्हणाल्या, बेटा राहू दे, सगळे झोपले असतील. तर उठतील. तन्वीने खट्याळ हसत उत्तर दिलं आणि मोठ्याने घंटी वाजवली. घरभर त्याचा निनाद झाला. शालिनीजींनी आरती सुरू केली तर तन्वी त्यांच्यासोबत गाऊ लागली. उर्मिलाजी आपल्या खोलीत बसून आनंदाने हसत होत्या. थोड्याशा कष्टाने त्या मंदिराकडे आल्या. त्याचवेळी अयांशही खाली आला. अतुलजी उठले तर सौरवी उशाला दाबून झोपायचा प्रयत्न करत होती. ही वहिनी पण ना, काय चाललंय सकाळी सकाळी? एवढ्या लवकर कोण उठतं? चिडतच ती आपल्या नवऱ्यासोबत आली. रेयांशने कान झाकून घेतले. What the hell, हे घर आहे की मंदिर? सुबोधजींनीही आवाज ऐकून जाग घेतली. त्यांना क्षणभर वाटलं की शालिनीजींचा मधुर आरती आहे, पण मग जाणवलं ही वेगळीच आवाज होती. मग हे कोण? त्यांनी खोलीतून बाहेर पाहिलं. समोर अयांश आपल्या आईसोबत उभा होता आणि तन्वी आरती करत होती. हे पाहून अयांशच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. सौरवी चिडलेली होती, पण जेव्हा ती बाहेर जायला निघाली तेव्हा तिला सुबोधजी दिसले आणि ती लगेच हात जोडून उभी राहिली. आता इथे फक्त रेयांश नव्हता, बाकी सगळे उपस्थित होते. शालिनीजींनी तन्वीच्या हातात आरतीची थाळी दिली आणि सर्वांना आरती द्यायला सांगितलं. पण तन्वीने ती परत त्यांच्याच हातात दिली आणि हळू आवाजात म्हणाली, तुमचं काम आहे तुम्हीच करा, मी काय आहे की नाही कोण जाणे. हे ऐकून शालिनीजींनी तिच्याकडे एक वेदनादायक कटाक्ष टाकला, पण काही न बोलता त्यांनी आरती सुरू ठेवली. आरतीनंतर सुबोधजी पुढे आले. तन्वीने त्यांच्याकडे पाठ फिरवली, पण अचानक तिच्या डोक्यावर हाताचा स्पर्श झाला. ती आश्चर्यचकित झाली आणि वर पाहिलं. सुबोधजींचा हात तिच्या डोक्यावर होता. हे पाहून प्रत्येक जण अचंबित झाला.
सौभाग्यवती भव. एवढंच बोलून त्यांनी हात काढला. तन्वीला काही समजेनासं झालं, हे नेमकं काय घडलं? पण तिथे अतुलजी आपल्या आईकडे पाहत होते, तर शालिनीजींच्या चेहऱ्यावर समाधानाची एक हलकीशी झळक उमटली. वहिनीने आज सगळ्यांना 4 वाजताच उठवलं, सौरवी तक्रारीच्या सुरात म्हणाली. तन्वी काही बोलणार होती, पण तत्पूर्वीच ती म्हणाली, का? घराची जबाबदारी फक्त आईची आहे का? प्रत्येकजण फक्त स्वतःपुरतंच बघतो. तिला एकटीला सोडून दिलंय तुम्ही. तन्वीच्या या बोलण्यावर सुबोधजींनी खोल नजरांनी आपल्या पत्नीच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, शालू, माझी चहा खोलीत आणा. त्यांच्या या वाक्याचा अर्थ इतर सर्वांना समजला, फक्त अयांश आणि तन्वी वगळता. त्यामुळे सौरभी गप्प बसली. सर्वजण आपापल्या खोलीत निघून गेले. शालिनीजी झटपट चहा बनवायला निघून गेल्या. तन्वी पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाली. तिने जवळून पाहिलं होतं, शालिनीजींची सकाळपासूनची दिनचर्या फक्त इतरांच्या गरजा पूर्ण करण्यातच जात होती. तरीही सुबोधजींचं तिच्याशी वागणं इतकं तुटक का होतं? बाहेरच्या लोकांसाठी ते एक आदर्श पती होते, जे पत्नीला मानसन्मान देतात, पण घरात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. सुबोधजींची खोली. शालिनीजी चहा घेऊन खोलीत आल्या तर सुबोधजी आंघोळ करून पांढरा कुर्ता पायजम्यात आले होते. त्यांनी चहा कप टेबलावर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण सुबोधजींनी तो हातात घेतला. त्यांना आश्चर्य वाटलं, पण त्यांनी कप सोडला. नाश्त्यात तुमच्यासाठी काय करू? शालिनीजींनी विचारलं. त्यांनी काही सेकंद त्यांच्याकडे पाहिलं आणि अगदी शांत आवाजात उत्तर दिलं, काहीही बनवा. थोडं थांबून त्यांनी पुढे जोडलं, तुम्ही तुमच्या सुनेला स्वतःजवळ ठेवा, पण लक्षात ठेवा, घर सांभाळण्यापलीकडे तिच्यात तुमचे गुण येता कामा नयेत, नाहीतर मी सहन करणार नाही. शालिनीजींसाठी तन्वीने बोललेलं अजूनही त्यांच्या मनात घर करून होतं. संध्याकाळची वेळ होती. रेयांश घराबाहेर निघत होता. त्याचवेळी अमायरा त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, भाऊ, तुम्ही कुठे चाललात? प्लीज माझ्यासाठी त्या जवळच्या दुकानातून मिल्क केक घेऊन या ना. रेयांशने घड्याळाकडे पाहिलं. सोनिया त्याची वाट पाहत असेल हे क्षणभर त्याच्या लक्षात आलं, पण अमायराच्या चेहऱ्याकडे पाहून त्याला माया आली. तो हसत म्हणाला, फक्त 15 मिनिटात तुझ्या हातात असेल. तो जवळजवळ धावतच बाहेर गेला. बरोबर 12-13 मिनिटात परत आला. अमायराने आनंदाने त्याच्या हातातून डब्बा घेतला आणि उघडून एक तुकडा काढला. तिने तो रेयांशच्या तोंडाजवळ केला, पण त्याने तो तिच्या हातातून घेऊन तिलाच भरवला आणि प्रेमाने म्हणाला, चल आता नीट खा. अमायरा आनंदाने निघून गेली आणि रेयांश देखील बाहेर पडू लागला. पण तेव्हाच त्याच्या कानावर बाहेरून अयांशचा आवाज आला, बस, फक्त आपली बहीण बहीण, बाकी सगळ्यांचं काय? त्याच्या आवाजातला रोष ऐकून रेयांश चिडला. तर यापुढे काय होईल ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.